जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो, 6 डिसेंबर हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिवस संपला. मुंबई दादर येथे चैत्यभूमीवर लाखो अनुयायांनी त्यांना श्रद्धांजली वाहिली. त्याचबरोबर नागपूर, सोलापूर, देहू रोड अशा अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची अस्थी आहे या ठिकाणी त्यांना कोटी कोटी प्रणाम करण्यासाठी लाखो अनुयायी उपस्थित होते. मी भीमसूर्य नाटककार गौतम गायकवाड. मी स्वतः सोलापूर जिल्ह्यामध्ये राहत असल्यामुळे आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये बाबासाहेबांचे अनेक वेळा पाय लागलेले आहेत. महार वतन परिषदेची चळवळीची सुरुवात घोषणा या सोलापूर जिल्ह्यातून झाली. त्यामुळे मीही बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी सोलापूर येथे गेलो. सोलापूर येथे ST स्टँडच्या अगदीच डाव्या हाताकडे छत्रपती शिवाजी महाराजांची पूर्णाकृती मूर्ती आहे आणि त्या चौकातूनच जर आपण डाव्या हाताकडे वळलो तर आपणाला थोरला राजवाडा अशी एक कमान पाहायला मिळते आणि याच ठिकाणी बाबासाहेबांची अस्थी या प्रेरणाभूमी या समाज मंदिरामध्ये ठेवलेली आहे. मित्र हो, माझ्या यूट्यूब चॅनलला या प्रेरणाभूमीविषयी मी स्पेशल व्हिडिओ केलेला आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. पुढे मी महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका येथेच अगदी समोरच हुतात्मा स्मृतिभवन एक नाट्यगृह आहे आणि नाट्यगृहाच्या समोर आपण पाहतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्ण आकृती, अतिशय भव्य असा एक मोठी प्रतिमा, हे शिल्प आपणास पाहायला मिळते. हा परिसर कसा सगळं गजबजून गेला होता. लहान मुले, मुली, पती पत्नी, प्रत्येकजण मित्रासोबत अनेक अनुयायी या बाबासाहेबांच्या दर्शनासाठी तिथं रांग लागली होती. ठिकठिकाणी चौकातच बाबासाहेबांना श्रद्धांजली व्हावी म्हणून काही गीतकार मंडळी गाणी गात होती. हे दृश्य किती अप्रतिम होतं, नाविन्यपूर्ण होतं. सगळीकडे बाबासाहेबांचा जयघोष चालू होता. अनेक बुक स्टॉल बाबासाहेबांचे प्रेरणा देणारी पुस्तके विक्रीसाठी बुक स्टॉल आले होते.
मी जेव्हा दर्शन पूर्ण केलं तेव्हा एक दोन पदे ऐकावी यासाठी एका गायन पार्टीसमोर बसलो आणि सहज खिशात हात घातला आणि मोबाईल बाहेर काढला. या क्षणाचं शूटिंग घ्यावं ह्यापेक्षा असताना मी अचानक माझ्या यूट्यूब चॅनलकडे लक्ष दिलं आणि मित्र हो, माझा माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता की हे सत्य आहे का. मी पुन्हा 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 माझा यूट्यूब चॅनल पाहत होतो की गेले 5 वर्षापासून मी बाबासाहेबांचे विचार आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु आजपर्यंत कधीही एका माझ्या व्हिडिओला एवढे व्ह्यू, म्हणजे इतके वेळ लोकांनी पाहिलं, 50,000 लोकांनी पाहिलं, हे पाहून मी थक्क झालो. मला माझ्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता, पण तरीही सुद्धा या बाबांच्या अस्थिविहाराचं दर्शन घेतलं, या मूर्तीचं दर्शन घेतलं आणि यूट्यूब उघडला आणि पाहतो तर मला 50,000 लोकांनी माझ्या भीमसूर्य नाटकातील एक शेवटचा सीन पाहिला होता. अनेक जणांच्या लाईक होत्या, अनेक जणांच्या कमेंट होत्या. मित्रांनो, मी खरोखरच तुमचा भरपूर भरपूर म्हणजे खूप आभारी आहे. आपण जे मला प्रेम दिलं त्या प्रेमाच्या बदली मी माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये बाबासाहेबांचे विचार आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तुम्ही मला अशीच प्रतिसाद द्या. धम्मदान म्हणून फक्त एक लाईक आणि एक सबस्क्रायबर करा एवढीच आशा करतो. हे केवळ यश हे फक्त शिवप्रेमी आणि भीमप्रेमी यांचं आहे. भीमप्रेमी आणि शिवप्रेमी फुले शाहू आंबेडकरांचा भारत बौद्धमय करण्यासाठी जे आतून प्रेरणा घेतात, जे बाबासाहेबांचे खरे प्रेरक आहेत, त्यांनी ज्या व्हिडिओला लाईक केलं म्हणून मला अतिशय आनंद झाला की आपण 50,000 लोकांनी हा व्हिडिओ पाहिला. मित्र, अशीच एक विनंती करतो की याच चॅनलवर मी भीमसूर्य हे पूर्ण नाटक आपल्या सेवेसाठी दिलेलं आहे. ती लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, आवर्जून तुम्ही ते नाटक पहा ही मी आशा करतो आणि पुनश्च एक वेळ तुमचे आभार मानतो. जय भीम, नमो बुद्धाय.